वातावरण आहे.
वसंतराव चव्हाण जिंकून येणार, वसंतराव चव्हाण जिंकून येणार.
काय मुद्दे राहतील इलेक्शनमध्ये, ज्या पद्धतीने आज वातावरण चालू आहे देशामध्ये?
मी सांगितलं ना की लोकशाही ज्यावेळा आवाज बंद करण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळा लोक ती निवडणूक हातात घेतात. भारताची लोकशाही अत्यंत परिपक्व आहे, त्याच्यामुळं राजसत्तेतल्या लोकांनी लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नये.
तुम्हाला असं वाटतं का ही निवडणूक सत्ता आणि सर्वसामान्य जनता यांच्यामध्ये आहे? सत्ता आणि सर्वसामान्य मतदार यांच्यामधली ही निवडणूक आहे असं वाटतंय का आपल्याला?
या देशाचा सर्वसामान्य मतदार फार शहाणा आहे. सत्याहत्तरमध्ये अनुभव घेतला ना आपण, बोलत नाही पण बदल घडवून आणतो. ती परिस्थिती आज निर्माण झाली.
एकोणीसशे सत्याहत्तरची पुनरावृत्ती होऊ होऊ शकते का? एकोणीसशे सत्याहत्तरची पुनरावृत्ती होऊ शकते का देशात?
पहा,
सर, बासष्ट वर्ष सत्ता उपभोगल्यानंतरही पक्ष सोडला, त्याबद्दल आपण बोलला.
हा
बासष्ट वर्ष
अशोकरावांच्या विषयी आपण बोल
वैयक्तिक टीका मला आवडत नाही. वैयक्तिक आम्ही मी सांगितलं ना, आम्ही बळवंतराव चव्हाणांच्या बरोबरचे सहकारी आहोत. आम्ही आमच्या विरोधकाला बोलू देतो. पूर्णा साखर कारखान्याच्या निवडणुकीत नाही पाहिलं, कोणाचा विरोध करायचा असला त्याला पहिलंच स्थान, तुम्ही बोला, आमचं काय चुकलं ते सांगा आम्हाला. त्याच्यामुळं लोकशाही निकोप पाहिजे असेल तर विरोधकांना मजबूत केलं पाहिजे.
पण लोकशाही धोक्यात असताना पळ काढणं हे कितपत योग्य आहे?
मैदान सोड.
पळ काढणं बरं वाटलं नाही, आम्हालाही बरं वाटलं नाही आणि लोकांनाही, सर्वसामान्य माणसाला सुद्धा बरं वाटलं नाही.
मैदान.
ही परीक्षेची वेळ होती की तुम्हाला एवढं मोठं केलं, तुम्ही तुमची शक्ती लावून पक्षाला आधार द्यायला पाहिजे होता. एवढीच अपेक्षा, बाकी काय अपेक्षा.
आज वंचितचा निरोप आलाय की वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेब प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी आज नांदेडसाठी आपल्यासाठी या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे.
पाठिंबा जाहीर केला.
तर विजयाचं किती टप्प्यात काय याबद्दल?
बाळासाहेब अतिशय हुशार आहेत, कळलं काय? बाळासाहेबाची मुख्य मागणी हेच आहे की विरोधी पक्षाचा आवाज दाबला जाऊ नये आणि भारतीय घटना बदलल्या जाऊ नये. ही पावलं भारतीय घटना बदलण्याची बदल बदलण्यासाठी चालली. आता आपण पत्रकार आहात, आपल्याला कल्पनाच आहे की भारतीय घटना बदलून एकाधिकारशाही स्थापन करण्याकडे पावलं पडत आहेत, ती हो. म्हणून बाबासाहेबांच्या घटनेचा सन्मान राखण्यासाठी बाळासाहेबांनी उचललेलं पाऊल बरोबर आहे.